महिलांनो, आजचा हा खास व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासाठी आहे. तुम्ही जिममध्ये रेप्स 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 करून workout करत आहात, पण रिझल्ट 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 करून तरसती आहात. तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि मुद्दे खास महिलांसाठी आहेत आणि महिलांनो, तुम्हाला हे मुद्दे पटणार याची मी गॅरंटी देतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याच्या अगोदर Build by Sumit या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यात अगोदर महिलांनो, तुम्ही हे लक्षात घ्या की तुमचं शरीर पुरुषांसारखं हेवी ट्रेनिंग किंवा गो गो ट्रेनिंगसाठी बनलेलं नाही. तुम्हाला त्याच्या विरुद्ध ट्रेनिंग करायचे आहे. म्हणजेच विरुद्ध म्हणजे कशी करायची आहे, तर तुम्हाला तुमच्या मेन्स्ट्रुअल सायकलच्या अकॉर्डिंग ट्रेनिंग करायचे आहे. त्यावेळेस तुम्हाला रिझल्ट चांगले येतील. म्हणजे workout कमी आणि रिझल्ट फास्ट किंवा रिझल्ट दुप्पट असं म्हटलं तरी चालेल. चला, ते कसं करायचं हे तुम्हाला मी आता समजावून सांगतो. तुम्हाला तुमच्या मेन्स्ट्रुअल सायकलच्या नंतर दहा ते चौदा दिवस तुम्हाला हेवी ट्रेनिंग करायचे आहे. त्यामध्ये strength training, H I T exercises, cardio अशा हेवी एक्सरसाइजेस तुम्हाला तुमच्या मेन्स्ट्रुअल सायकल नंतर पहिले दहा ते चौदा दिवस करायचे आहे. कारण या दिवसामध्ये तुमच्यामध्ये एनर्जी आणि ऊर्जा भरपूर असते, त्यामुळे तुमची बॉडी या वर्कआउट्सला सपोर्ट करते. आता मी तुम्हाला सांगतो की दुसऱ्या हाफमध्ये काय करायचं आहे. म्हणजे पहिल्या मेन्स्ट्रुअल सायकल नंतर पहिल्या हाफमध्ये म्हणजे पहिल्या चौदा दिवसामध्ये कशा पद्धतीने ट्रेनिंग करायचे हे तर मी आता तुम्हाला सांगितलं. आता दुसऱ्या हाफमध्ये म्हणजे दुसऱ्या चौदा दिवसांमध्ये तुम्हाला ट्रेनिंग कशा पद्धतीने करायची हे मी आता तुम्हाला सांगतो. दुसऱ्या हाफमध्ये तुमच्या बॉडीला रिकव्हरीची आणि विश्रांतीची फार गरज असते. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त करून योगा, स्ट्रेचिंग आणि पिलाटेसवरती स्विच करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने स्वतःच्या मेन्स्ट्रुअल सायकलला समजून घेऊन, तुमच्या बॉडीला समजून घेऊन ज्यावेळेस workout करता त्यावेळेस तुम्हाला कमी वर्कआउटमध्ये जास्त रिझल्ट दिसून येतील. कारण तुमची बॉडी पुरुषांसारखी बनलेली नाही. तुमच्या बॉडीमध्ये आणि मेल बॉडीमध्ये फरक आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही या पद्धतीने workout करचाल, करचाल म्हणण्यापेक्षा मी तर म्हणतो की करून बघा, तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्ही मला कमेंट करून सांगा रिझल्ट येतो का नाही ते. आणि रिझल्ट तर तुम्हाला येणार आहे ह्याची मला गॅरंटी आहे. आणि त्याचबरोबर ही जर माहिती तुम्हाला इफेक्टिव्हली आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या महिला मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. ज्या workout करून करून थकलेल्या आहेत पण त्यांना रिझल्ट मिळत नाही त्यांच्यासाठी ही माहिती फार महत्त्वाची आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.